नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण ऐकत आहात वेड हे प्रेमाचे भाग 36. गेल्या भागात आपण पाहिले की योगायोगाने प्रिया आणि विनयची भेट एका दुकानात होते. विनयच्या भावाच्या लग्नाची शॉपिंग करण्यासाठी तो त्याच्या कुटुंबासोबत तिथे आला होता आणि प्रिया आकाशसोबत. दोघेही एकमेकांना अनोळखी असल्याचे दाखवतात. आता पाहू पुढे. विनयची आई प्रियाला पाहते आणि वृंदाला म्हणते, वृंदा, किती गोड दिसते आहे ती मुलगी. आपल्या विनयला अशीच मुलगी बघूया. हे बोलणं विनय ऐकतो. त्याला फार वाईट वाटतं, मन नाराज होतं. आधीच प्रियाला आकाशसोबत पाहून तो नाराज झाला होता. त्याचं प्रेम आता कोणा दुसऱ्याचं होणार असतं. त्याला तिथे बसूच वाटत नव्हतं. तो आईला म्हणाला, आई, मला जरा ऑफिसवरून फोन येतो आहे, आलोच मी. तो निघून जात असताना प्रियाने त्याला पाहिले. तिला वाटत होतं की विनयला डोळे भरून पाहावे, पण त्याला थांबवणार तरी कसे आणि कोणत्या हक्काने? तिचं मन तिला प्रश्न विचारू लागले. कोण आहेस तू विनयसाठी? मैत्रीण? प्रेयसी? कोणीच नाही. विनयवर तुझा अधिकार नाहीच. उलट तू दोषी आहेस. तू त्याला त्रास दिला. तिला फार अस्वस्थ वाटत होतं. ती आकाशला म्हणाली, आकाश, माझं डोकं दुखतंय, आपण शॉपिंग उद्या करूया का? आकाश तिचा हात पकडत म्हणाला, आपण डॉक्टरांकडे जाऊया का? तिचा हात पकडायला आणि विनय बाहेर उभा होता. त्याने ते काचेतून पाहिले. त्याचे मन अजून उदास झाले. किती त्रास होतो आपलं माणूस असं दुसऱ्याचे होताना पाहायला. बुद्धीने स्वीकारले असले तरी मन मात्र तिथेच थांबले होते, प्रियाची वाट बघत. अजूनही त्याचे मन त्याला म्हणत होते, प्रिया, तू फक्त माझी आहेस, तुझ्यावर फक्त माझा अधिकार आहे. प्रिया त्याचा हात अलगद सोडवत म्हणाली, डॉक्टरांकडे जायची गरज नाही, आराम केला की बरं वाटेल. प्रिया बाहेर पडत होती, मात्र तिची नजर विनयला शोधत होती. विनय हे सारं पाहत होता. तिचे डोळे अधीर झाले होते. विनयने ओळखले. विनय पुन्हा दुकानात शिरला. प्रियाने त्याला पाहिले. दोघांचेही डोळे पाणावले. पाणावलेल्या डोळ्यांनी निरोप दिला. प्रिया घरी आली. तिने लगेच विनयला कॉल केला. प्रियाचा फोन आलेला पाहून त्याने फोन उचलला. प्रियाच्या बोलण्यात दुःख होते. विनय, मी ठरवलं होतं तुला भेटायचं, तुला डोळे भरून पाहायचं. आज योगायोगाने आपली भेट झाली. तुला बघून मी अपराधी आहे ह्याची जाणीव झाली. प्रिया, असं काहीच नाही, तू असा विचार करू नको.
विनय, किती जरी तू माझ्या मनाची समजूत घातली तरी शेवटी सत्य तर तेच आहे ना? ते बदलता येणार का? मी तुझी अपराधी आहे विनय. असं बोलून ती थोडं थांबली. विनय तिचा प्रत्येक शब्द मन लावून ऐकत होता. बोल प्रिया. विनय, माझी जी इच्छा होती तुला भेटायची, मला वाटत नाही मी तुला भेटायला येऊ शकेल. कदाचित हा आपला शेवटचा फोन कॉल असेल. हे ऐकून विनयच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू येऊ लागले. प्रियाने भेटायची इच्छा व्यक्त केल्यापासून तो सुखावला होता. त्यालाही वाटत होतं प्रियाशी समोर जाऊन बोलावं, तिला मनसोक्त बघावं, पण आता ते शक्य नव्हतं. जड अंतकरणाने तिने फोन ठेवला. विनय खोलीत एका कोपऱ्यात बसला. डोकं खाली करून रडू लागला. ह्यापुढे प्रियाचा संपर्क नसणार हे आज स्पष्ट झालं होतं. त्या विचाराने खूप त्रास होऊ लागला. त्याने अमोलला फोन केला आणि सगळं काही सांगितलं. अमोल त्याला म्हणाला, विनय, हे आज ना उद्या घडणारच होतं. एकदा प्रिया आकाशच्या आयुष्यात गेल्यावर ती असेही तुझ्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहणार नव्हती. जे नंतर होणार होतं ते आत्ताच झालं असं समज. आता तुझ्याकडे पुढे जाण्याशिवाय पर्याय नाही. विनय म्हणाला, सगळं कळतंय रे बुद्धीला, सगळं कळतंय, पण मनाला, मन तर किती वेडं आहे, कसं अडकून बसलं प्रियामध्ये. मनाला कसं ताब्यात आणू? मला समजत नाही किती त्रास होत आहे, नाही सांगू शकत तुला. अमोल, खरंच रे, हे प्रेम वाईट आहे, प्रेमात पडायलाच नको. किती खुश होतो ना ह्या सर्व आधी मी. खूप त्रास देतं हे प्रेम, आणि एकदा प्रेमात पडलं ना की या मनाला समजावणं कठीण होऊन जातं, स्वतःचं अस्तित्व विसरायला लावतं. प्रियाचं माझ्या आयुष्यात येणं हे रणरणत्या उन्हात थंड वाऱ्याच्या झुळका समान होतं, आणि आता तिचं नसणं हे जणू काही माझ्यासाठी आगीत होरपळून निघाल्यासारखे आहे. त्रास होतोय अमोल, खरंच त्रास होतोय. नाही कळत मी काय करू, खरंच खूप त्रास होतोय. कसं समजावू या वेड्या मनाला की प्रिया आता माझी नाही आणि शेवटची जी आशा होती ती देखील नाही. संपलं रे, आता सारं संपलं. अमोल केवळ ऐकत होता. तो तरी काय बोलणार, कशी समजूत घालणार? इथे प्रियाने केतकीला कॉल केला. प्रियाला आधीच रडू आवरत नव्हतं. तिचं मन फार दुःखी होतं. विनयशी बोलून झाल्यावर ती खूप रडली होती. तिचे डोळे सुजले होते. तिला कोणाशी बोलावं, काय बोलावं कळत नव्हतं. केतकीच होती जिच्याशी आता ती बोलून मन हलकं करणार होती. तिला सर्व माहीत होतं. ती खूप रडू लागली. केतकी ती शांत होण्याची वाट पाहू लागली. प्रिया शांत झाल्यावर केतकीने तिला विचारले, प्रिया, झालं तरी काय? का रडते आहेस? प्रिया म्हणाली, केतकी, काय झालं असणार? हे सगळं असं का झालं? मला खरंच समजत नाही कसं आहे हे आयुष्य. आपल्या हातात काहीच नसतं. जे आपल्याला पाहिजे ते घडतच नाही. हे सगळं का होतं? का माणसाच्या मनासारखं घडत नाही? प्रत्येक वेळी असंच का घडावं केतकी? केतकीला कल्पना आलीच होती. तिचं विनयवर प्रेम होतं आणि इच्छा नसतानाही ती आकाशसोबत लग्न करत होती. नक्कीच त्या संदर्भात ती बोलत होती हे तिला कळून चुकलं होतं. प्रिया पुढे बोलू लागली, केतकी, आज विनय माझ्या समोर उभा होता तरी देखील मी त्याच्याशी बोलू शकले नाही. मला फार अपराधी असल्यासारखं वाटलं. खरंच मी त्याची अपराधी आहे. मी किती मोठा गुन्हा केला आहे. त्याच्या मनाला त्रास देऊन मी माझ्या आयुष्यात खुश राहू शकते का? खरंच माझं मन आकाशसोबत संसार करण्यासाठी तयार आहे का? आणि जरी मी आकाशसोबत लग्न केलं तरी विनयचा विचार हा नेहमीच कुठेतरी येत राहणार. ती अस्वस्थता मला त्रास देते आहे केतकी, खूप त्रास देते आहे. केतकी तिला म्हणाली, प्रिया, आता तुला कितीही त्रास झाला, कितीही अस्वस्थ वाटलं तरी तू तुझा निर्णय बदलणार आहे का? नाही ना? जे आहे त्याचा स्वीकार करून तुला पुढे जायचं आहे. हळूहळू सगळं ठीक होईल प्रिया. आता तू जास्त विचार करू नको. आकाशसोबत लग्न झालं की तू तुझ्या संसारात रमशील. तुझं एक वेगळं विश्व असणार आणि त्या विश्वामध्ये विनय हा कुठेच नसणार. विनय तुझा भूतकाळ आहे प्रिया. आता त्याला पाठी सोडून पुढे जा. हेच तुझ्या हातात आहे. ती केतकीला म्हणाली, केतकी, इतकं सोपं आहे का सारं विसरून पुढे जाणं? ज्याच्यावर मनापासून प्रेम केलं त्याला विसरणं इतकं सोपं असतं का? मला आता माझा राग येतो आहे. असं वाटतंय मी विनय आणि आकाश दोघांची अपराधी आहे. मी दोघांना त्रास देत आहे. लग्न माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. खूप स्वप्न रंगवली होती आणि ती विनय सोबतच. जो डाव मांडला होता तो मोडला केतकी. खरंच इतकं अस्वस्थ कधीच वाटलं नव्हतं. मी जो निर्णय घेतला तो माझ्या बाबांसाठी होता. ना मी विनयसोबत एकनिष्ठ राहू शकले आणि मी आकाशसोबतही राहू शकत. एक प्रकारे धोकाच देत आहे. कात्रीत अडकले आहे जिथे माझीच फरफट होत आहे. फार त्रास होतोय केतकी. केतकी म्हणाली, प्रिया, तू पहिलीच मुलगी नाही. अशा अनेक मुली आहेत ज्यांनी स्वतःचं खरं प्रेम स्वतःच्या कुटुंबासाठी दूर लोटलं. मला असं वाटतं तू देखील पाठचं सारं विसरून तुझ्या संसारात रमशील. आकाश खूप प्रेम करतो, तो सारं काही विसरायला भाग पाडेल, मला विश्वास आहे. प्रिया, आता तू जास्त विचार करू नको. जे होतंय, जे घडतंय त्याचा स्वीकार कर आणि जमल्यास विनय बाबतीत जास्त विचार करू नको. केतकीचे बोलणे बुद्धीला पटत होते, पण वेड्या मनाला कसं पटणार होतं? प्रेमात वेडावलेल्या मनावर ताबा मिळवणं इतकं सोपं नसतंच मुळे. विनय आणि प्रिया दोघांचा गुंता वाढत चालला होता. प्रॅक्टिकली विचार करणं त्या दोघांनाही जमत नव्हतं. जे होतंय त्याचा स्वीकार करणंही जमत नव्हतं. दोघेही लाचार झाले होते. क्रमश कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कथा आवडत असेल तर एक लाईक जरूर द्या. हो, आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील भागात. वेड हे प्रेमाचे. धन्यवाद.